भारत फायनान्स या खाजगी कंपनीत वसुली प्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या चांदूर रेल्वे तालुक्यातील सांगवी मगरापूर येथील रहिवासी आदित्य राजू दांडगे या आज 25 एप्रिल रोजी मंगरूळ दस्तगीर ते धामणगाव रेल्वे मार्गावरून दुचाकीने जात असताना त्याच्या डोळ्यात मिरची पुंड टाकत 2,79,000 नगदी व इतर साहित्य लंपास केल्याप्रकरणी दाखल झालेल्या फिर्यादीवरून amravati ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करत या लुटीच्या घटनेतील 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील जांभा बुद्रुक येथील रहिवासी असलेले आरोपी सचिन उर्फ शिवा वासुदेव सोळंके, ज्ञानेश्वर वासुदेव सोळंके तर चांदूर बाजार तालुक्यातील बोरज रहिवासी कार्तिक नंदू पवार या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या तिघांमिळून ही लुटीची घटना चा बेत त्यांनी आखला आणि मिरचीची पूड टाकत आदित्याच्या जवळील 1,79,000 हे नगदी रक्कम लुटली ची कबुली या तिघांनीही दिली. यातील एक आरोपी ज्ञानेश्वर सोळंके यापूर्वी उत्कर्ष फायनान्स या कंपनीत होता. त्यामुळे भारत फायनान्स कंपनीतील कर्मचारी गावोगावी जाऊन वसुली करत असल्याला त्याला माहिती होती. त्याच माहितीच्या आधारावर या भारत फायनान्स कंपनीतील वसुली अधिकाऱ्यास लुटल्याचा बेत त्यांनी आखला. मात्र पोलिसांनी त्यांचा बेत उघडीस आणून त्यांना ताब्यात घेत त्यांच्याजवळील 1,30,000 रुपये नगदीही ताब्यात घेत मोटरसायकल व मोबाईलसह 3,45,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. अशा प्रकारे फायनान्स अधिकाऱ्याला लुटणाऱ्या या तिघांना पोलिसांनी जेरबंद केले आहे. मिलिंद पहाडे, ADHYAYAN SAMACHAR live, Dhamangaon railway.